नमस्कार, मी निशा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते निशा स्वाद किचनमध्ये. तर आज आपण निशा स्वाद किचनमध्ये एकदम कुरकुरीत असा अजिबात तेलकट न होणारा पातळ पोह्यांचा चिवडा कसा करायचा हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. तर इथे मी बरोबर अर्धा किलो पातळ पोहे घेतले आहे. या पोह्यांना मी बाजारातून आणल्यानंतर कडकडीत उन्हामध्ये एक ते दोन तास चांगलं सुकवून घेतलं आहे, जेणेकरून यामधील मॉइश्चर निघून जाईल. तर आता आपण या पोह्यांना चाळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ही एक गाळणी घेतली आहे. त्यामध्ये आपण थोडे थोडे पोहे पोहे घालत सर्व पोहे चाळून घेऊया. पोह्यांना यासाठी चाळायचं की त्यामध्ये जो काही कचरा असेल तो निघून जाईल. तुम्ही बघू शकता खाली जो कचरा पडतोय हा पोह्यांमधला कचरा हा सर्व निघून जाईल, म्हणून पोह्यांना चाळून घ्यायचं. अशा प्रकारे आपण सर्व पोहे चाळून घेऊया. तुम्ही बघू शकता हा कचरा चाळल्यानंतर कसा निघाला. आणि आता मी सर्व पोहे हे चाळून घेतलेले आहेत.
तर आता आपण हे पोहे भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडे थोडे पोहे घालत आपल्याला भाजायचे आहेत. इथे मी अर्धेच पोहे घालणार आहे, पूर्ण पोहे नाही घालणार. पोहे थोडेच घालायचे म्हणजे ते व्यवस्थित भाजल्या जातील. इथे बघू शकता मी अर्धेच पोहे घातले आणि तुम्ही अशा हे दोन पळ्या घेऊन पोहे भाजू शकता, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. अशा प्रकारे तुम्ही एकदम कुरकुरीत असे पोहे भाजायचे आहेत. थोडा वेळ लागतो पण पोहे व्यवस्थितच भाजायचे आहेत. तुम्ही पाहू शकता पोहे एकदम छान भाजल्या जात आहेत. हे झालेले पोहे एकदम कुरकुरीत मी एका ताटात काढून घेतले आणि आता मी राहिलेले हे बाकीचे पोहेसुद्धा भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता ही इथे मी सगळे पोहे भाजले आणि अगदी कुरकुरीत झाले आहेत. तर या पोह्यांना फोडणीसाठी काय काय साहित्य लागेल ते मी सांगते. इथे मी मक्याचे पोहे घेतले आहेत, शेंगदाणे घेतले आहेत, डाळवं घेतलेलं आहे किंवा फुटाण्याची डाळ. इथे मी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे, हिरवी मिरची, फोडणीसाठी जिरे, मोहरी, इथे मी लिंबू सत्व घेतला आहे, इथे पिठी साखर घेतलेली आहे आणि मीठ, आणि आपल्याला हळदसुद्धा लागेल फोडणीसाठी.
तर आता आपण इथे एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून हे सर्व काही मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी मिक्सरला बारीक करून घेतला आहे. ही अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर ही पेस्ट आपल्याला फोडणीसाठी वापरायची आहे. तुम्ही पाहू शकता ही अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे मी, थोडी जाडसर. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. इथे मी आता पहिले सगळं काही तळून घेणार आहे. त्यासाठी मी आधी मक्याचे पोहे तळणार आहे.
तर आता हे जे काही आपण तळलेलं आहे ते सर्व त्या पोह्यांवरच घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे असं शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणेसुद्धा अतिशय खरपूस असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते पोह्यांमध्ये छान लागले पाहिजे. आणि शेंगदाणेसुद्धा त्या पोह्यांवरच घालायचे आहेत. आता इथे मी डाळवं तळून घेत आहे. डाळवंसुद्धा मस्त छान तळून घ्यायचं आहे. इथे मी कढीपत्ता तळून घेत आहे, म्हणजे तो अगदी क्रिस्पी राहील. इथे बघू शकता मी हे सगळं काही या पोह्यांवरच घातलेलं आहे. आता याच पोह्यांवर आपल्याला फोडणी घालायची आहे. तर फोडणीसाठी आपण जी पेस्ट तयार केली आहे तीच आपल्याला वापरायची आहे. तर त्याच तेलामध्ये मी आता फोडणी देणार आहे. तर इथे मी आता फोडणीसाठी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की जिरे घालायचे आणि जिरे मोहरी छान तडतडली की आपण जी पेस्ट तयार केलेली आहे ती घालायची आहे ही पेस्ट. आणि ही पेस्ट छान परतून घ्यायची आहे, म्हणजे कढीपत्ता आणि कोथिंबीरमधलं मॉइश्चर निघून जाईल. आता मी इथे हळद घालणार आहे. आता या फोडणीला छान परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही फोडणी आता त्या पोह्यांवर घालायची आहे. तुम्ही बघू शकता या पोह्यांवर मी ही फोडणी घालून घेणार आहे. पूर्ण फोडणी घालून घ्यायची आहे आणि हे जे कढईला जे राहतं ते तुम्ही असं पोहे घालून काढून घेऊ शकता सगळं. यामध्ये मी थोडं मीठ घातलेलं आहे चवीनुसार, थोडं लिंबू सत्व घालणार आहे. आता लिंबू सत्व कमीच घाला, नाहीतर चिवडा आंबट होईल. आणि थोडी पिठी साखर. आणि आता याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी या दोन पळींनीच याला मिक्स करणार आहे, कारण ती फोडणी खूप गरम आहे त्यामुळे.
तर इथे मी हा चिवडा असा दोन्ही पळ्यांनी मिक्स करून घेतलेला आहे आणि नंतर मी हाताने सुद्धा मिक्स केला. मसाला पूर्ण चिवड्याला लागलेला आहे आणि बघू शकता किती कुरकुरीत झालेला आहे चिवडा आणि कलरही अतिशय सुरेख आलेला आहे. तर तयार आहे आपला असा कमी तेलकट कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.